आदिवासी व कोळी महासंघ व महाएकता फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित व्यसनमुक्ती कार्यक्रमाची सांगता कार्यक्रमाची प्रस्तावना महाएकता फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश्वर भाऊ कोळी यांनी केले. अध्यक्षतेस्थानी शिवाजीराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. राहुल पाटील, डॉक्टर तेजश्री बिडवे, साधना योगेश्वर कोळी, ग्रामसेविका कलावती कोळी, माजी उपसरपंच सखाराम बांडे, राजूर माधव गवये फैजपूर, मानेभाऊ अकोले, छोटू पाटील, दुर्गादास पाटील, शशांक पाटील, संजूभाऊ कांडलेकर, सिद्धार्थ तायडे, प्रशांत गाढे, ज्येष्ठ पत्रकार राजू बोरसे, बिजलाल कोळी, गंभीर उन्हाळे, निर्जन तायडे, प्रमोद चौधरी, रुपालीताई कोळी, आशाताई सपकाळे, गुणवंत पाटील, विजय अवसरमल, अनिल आसेकर, चंद्रकांत कोळी यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतले. शिवाभाई गोपाळ कोळी, उमेश कोळी, संदीप महाले, मच्छिंद्र कोळी, विनोद कोळी, भगवान कोळी, अन्य समाज बांधव हजर होते. सूत्रसंचालन अखिल शेख यांनी केले. आभार मनोहर कोळी यांनी मानले.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ लाईव्ह, मुक्ताईनगर.